नमस्कार आपण पाहत आहात रॉयल महाराष्ट्र न्यूज सत्य निर्भीड निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्वाच्या घडामोडी बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या आदरणीय काँग्रेस संयुक्त वचन आपण प्रकाशित करतोय दोन हजार एक पासून प्रत्येक इलेक्शन मध्ये आपण त्या ठिकाणी पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या सर्व सहकार्यांच आमचं या गावाबद्दल एक मॅपिंग आहे की त्या ठिकाणी भविष्यामध्ये आपण काय करायचं जे जे आहे काही कामं शंभर टक्के पूर्ण होऊ शकली नसते किंवा त्याच्यापेक्षा वेगळीही कामं घेतली ती आपण आता मागच्या जाहीरनाम्यामध्ये आपण त्या ठिकाणी आउटरचा एरिया जो अहमदपूरचा मूळ सुरू जवळपास दीड ते दोन हजार प्रॉपर्टी मूळ गावकऱ्यांसोडून आहेत त्या सिटी सर्वे मध्ये कशा येईल की त्यांच्या जो घरपट्टीचा त्या ठिकाणी दंड होता तो कसा कमी करता येईल त्या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न करत मागच्या जाहीरनामामध्ये असं काही आपण आश्वासन दिलं नव्हतं परंतु आपल्या सर्वांना माहीत असलं पाहिजे सातारा जिल्ह्यामध्ये सातारा वैद्यकीय महाविद्यालय एमी बी एस कॉलेज सुरूच होते त्या कॉलेजचं उपकेंद्र रहमतपूरमध्ये आपण मंजूर केलं जे संकलना किंवा वचनपूर्तीच्या किंवा जाहीरनाम्याच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये काम करत असताना काही चांगलं आपल्या गावाला मिळू शकतं ते सातत्यानं आमच्या सर्वांचा सा प्रयत्न आहे शेवटी त्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे आम्ही रहमतपूरचं रहमतपूर आमचं त्या ठिकाणी पाच वर्षापूर्वी आपण बघितलं महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवरच त्यातले तीन वर्ष कोविडच्या काळामध्ये प्रचंड अडचणीची गेली त्यानंतर चार वर्ष प्रशासक होता परंतु जे राजकीय आता गावाचं पालकत्व घ्यायला बघतात ती माणसं कुठेही मला रस्त्यावर दिसली नाही त्या ठिकाणी हजारो माणसांना कोविड झाला होता त्यांची कुटुंब त्या ठिकाणी उड्या पडली होती माणूस जगण्यासाठी संघर्ष करत होता त्या संघर्षामध्ये माणसाला सहानुभूतीचा आधार असतो वैद्यकीयचा आधार असतो आर्थिक मदत असते किंवा त्या ठिकाणी त्या परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये वैद्यकीय सेवेचा फार मोठा तुटवडा होता रुग्णांना त्या ठिकाणी खॉट मिळत नव्हत्या परंतु आम्ही सर्वजण सातत्याने रस्त्यावर उभं राहून त्या ठिकाणी गावातला कुठला पेशंट आहे त्या पेशंटला कशी सुविधा होईल त्या ठिकाणी मी आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रेमडेशिवीरची जवळपास दोन लाखाची इंजेक्शन आणली होती आणि ती चौकातल्या दुकानात छोडी होती जो माणूस रेमडेशिवर मागेल त्याला देण्याची भूमिका होती आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून निर्णय घेतला जिल्हा बँकेच्या माध्यमातून ऑक्सिजन मशीन द्यायच्या ठरल्या पंधरा मशीन आपण रेहमतपूर मध्ये त्या ठिकाणी ऑक्सिजनच्या उपलब्ध करून ठेवल्या होत्या ज्या माणसांना ऑक्सिजन लागेल त्या माणसांना त्या ठिकाणी ऑक्सिजनच्या मशीनची व्यवस्था केली होती मला एक गोष्ट सांगतो मी एका गावामध्ये कोंडले परत म्हणून गाव आहे त्या गावामध्ये एक आजी होत्या उदाहरण म्हणून सांगतो मी त्या आजींचं वय उठलं ब्याऐंशी वर्ष आणि त्यांचा जो स्कोर होता तो स्कोर होता बावीस के तो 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 मी सगळ्या वैद्यकीय डॉक्टरना फोन केले आजींचं वय बा ब्याऐंशी आहे आणि बावीस कुर आहे डॉक्टर डॉक्टरमध्ये आता आजी काही फार महत्वाच्या नाहीत पण तरुण पिढीतला एखादा डॉक्टर मुलगा आला तर त्याला बेळ आवश्यकता आहे पण मी तुम्हाला त्या ठिकाणी आश्वासन त्या ठिकाणी आश्वासन नाही केलं तर परंतु त्या आजींच्या घरी दोन ऑक्सिजन मशीन ठेवले ते आम्ही आणि एक साधं जनरेटर ठेवला आता लाईट गेली तर त्या ठिकाणी युवराज पवारांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रोज फोन करून औषध देत होतो बावीस कोटची डेड ब्याऐंशी वर्षाची आपण त्या ठिकाणी बरी केली आपला इतिहास आहे उदाहरण आहे त्या ठिकाणी पडत्या काळामध्ये अडचणीच्या काळामध्ये माणसाच्या माथीपायची राजकारणामध्ये आमच्या सर्व सहकार्यांच्या आमची एक पद्धत आहे इलेक्शन करतो आम्ही परंतु दहा टक्के वीस टक्के राजकारण करतो आणि नव्वद टक्के समाजकारण करतो ते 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 माँध है माँध है जे आत्ता काही विरोध करतात त्यांच्याही घरातल्या माणसांना कोविड झाला होता त्यावेळी त्यांनी मला फोन केला मला इंजेक्शन पाहिजेत त्या त्यावेळेला कुठलाही विरोध न बघता त्या माणसांना माणुसकीच्या भूमिकेतून त्या ठिकाणी मदत करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आज आपण या ठिकाणी वचननामा देतोय वचननाम्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काय चांगले करता येईल जे राज्यात काय नाविन्यपूर्ण असेल जे जे देशात नाविन्यपूर्ण असेल ते माझ्या रहमतपूरला कसं उपलब्ध करता येईल त्या ठिकाणी या जा जाहीरनाम्यामध्ये सगळ्या गोष्टीचा आपण हो केला केलाय त्या ठिकाणी तरुणांसाठी आपण प्रयत्न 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 का करतोय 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 महिलांसाठी गावाच्या शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय त्या ठिकाणी जे तरुण आहेत त्यांना वेगळ्या त्या ठिकाणी अकॅडमीच्या माध्यमातून रेल्वे भरते असेल पोलीस भरते असेल निविजी भरती असेल एअरपोर्ट भरती असेल सगळ्या भरतीमध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी किंवा हिंद वाचनाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी संयुक्तिक काय करता येतं येते का त्यावे प्रयत्न करणार आहे त्याचबरोबर जे शासनाच्या योजना आहेत लाडकी बहीण योजना असेल श्रावण बाळ योजना असेल संजय गांधी योजना असेल किंवा पी एम पी एम किसान योजना असेल त्या सगळ्या योजनेचं एक त्या ठिकाणी रहिमतपूरमध्ये एक खिडकी योजना सुरू करतोय त्या खिडकीच्या माध्यमातून त्या माणसाचं त्या ठिकाणी पाठपुरावा करण्याची आपली भूमिका असेल सर्व भूमिका त्या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न करतोय नक्की या जाहीरनाम्याच्या माध्यमातून रहमतपूरचा शेहरा मोहरा बदलण्याचा आमचा सर्वांचा संकल्प आहे या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो पुढे यायला मला विषय झाला त्या त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आज विशेष म्हणजे मगाशी सकाळी आठ वाजता राज्याचे मुख्यमंत्री होते आदरणीय अजितदादा पवारांचा उद्या दुपारी तीन वाजता रहिमतपूरमध्ये वासुकाकांच्या दारासमोर इथं आपण स्टेज टाकतोय तीन वाजता जाहीर सभा आहे त्या सभेमध्ये आपण दादांना मध्ये भेटल्यानंतर दादाने विचारलं की तुम्ही प्रक्ष प्रवेश करताय मग काय पाहिजे जो दादा माय मला काय नको या राज्यामध्ये दुसरी बारामती रहमत कोल्हा करण्याचं आप आपण अभिवाचन द्यावं हीच मी दादाला हे काय चांगलं करता येईल ते उद्या तुम्ही दादांचं तोंडम स्वतः ऐका म्हणजे आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्या प्रभागामधून त्या ठिकाणी महिला असतील तरुण असतील युवक असतील युवती असतील बंधू भगिनी असतील सगळ्यांना मोठ्या स्वरूपामध्ये उद्या तीन वाजता त्या ठिकाणी एकाच महिन्यामध्ये दादांच्या दोन सभा होतात दादांचा सकाळी फोन हो आला की मी उद्या रहमतपूरला माझी तीन ची सभेचे वेळ दिलेले आहे त्या ठिकाणी आपण सर्वांनी दादांचं स्वागत भव्य स्वरूपात करावं त्या ठिकाणी आपला ताकद त्या ठिकाणी दादांना दाखवावी निश्चित आपण सर्वजण त्या ठिकाणी याल अशी अपेक्षा करतो धन्यवाद